नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता घरामध्ये दीपावली जो काही पाडवा असतो तो अगदी दणक्यात साजरा झालेला असतो, कारण तेजस व मानसीचा हा लग्नानंतरचा पहिला दीपावली पाडवा असतो. त्यामुळे सुनंदाने व आबाने अगदी जोरदार तयारी पूर्ण करून हा पाडवा साजरा केलेला असतो आणि हे सर्व बघून गायत्रीचा खूप जळफळाट होत असतो, कारण आता तेजसने मानसीला अगदी छान प्रकारे उठणंसुद्धा लावलेलं असतं आणि मानसीने सुद्धा तेजसला उठणं लावलेलं असतं. त्यानंतर आता इकडे आबाने या मानसीसाठी एक सुंदर गजरासुद्धा या तेजसला लावण्यासाठी सांगितलेला असतो आणि मानसी अगदी सुंदर पिंक कलरची साडी घालून पाडव्यासाठी तयार झालेली असते आणि मानसी इतकी काही सुंदर दिसत असते. त्यावेळेस आता सुनंदा ही मानसीजवळ येते आणि सुनंदा ही मानसीच्या कानाच्या आड थोडंसं काजळ पण लावते आणि बोलते की नको माझ्या सुनेला कोणाची दृष्ट लागायला, खूप सुंदर दिसतेच ग माझी मानसी, असं पण सुनंदा या मानसीचं कौतुक करू लागते. आता मित्रांनो, आपली मानसी खूप हुशार असते. मानसी लगेच सुनंदाच्या पायांचं दर्शन घेते आणि इकडे सुनंदा ह्या मानसीला आशीर्वाद देते. पुढे असं बघायला मिळतं की आता त्यानंतर आता ही मानसी अगदी समोरच उभी असते. त्यावेळेस आता इकडे सुनंदा ह्या मानसीला समोर पाट ठेवण्यासाठी सांगते आणि त्या पाटाच्या कडेला सुंदर अशी रांगोळीसुद्धा काढण्यासाठी सांगते. आता आबासुद्धा तिथे छान तयार होऊन आलेली असते. त्यावेळेस आता इकडे आबा ही या तेजसला या आपल्या मानसीच्या डोक्याला गजरासुद्धा लावण्यासाठी सांगत असते. तर आता हा तेजस आपल्या वहिनीला बोलतो की अगं आबा, तुझं हे काय चाललंय, अगं एवढा वेळ आहे का मला गजरा लावायला? परंतु आता आबाचा आणि सुनंदाचा खूप काही आग्रह असतो आणि आपल्या आईच्या व बहिणीच्या आग्रहामुळे इकडे आता तेजस या मानसीच्या डोक्याला तो गजरा पण लावून देतो आणि मानसीला जेव्हा तो गजरा लावत असतो त्यावेळेस मानसी खूप खुश होऊन आपल्या तेजसकडे बघत राहते आणि तेजससुद्धा मानसीकडे अगदी खूप खुश होऊन बघत राहतो. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तेजसला काही हे मानसीचं नाते मान्य नसतं, परंतु मानसी तर तेजसवर खूप जीवापाड प्रेम करत असते. आता मानसीला पण माहीत असतं की तेजस आपलं नातं लवकरात लवकर स्वीकारणार नाही. पुढे असं बघायला मिळतं की आता दीपावली जो पाडवा असतो या पाडव्याला गीतासुद्धा आपल्या सूरजला ओवाळण्यासाठी इकडे ह्या प्रभूंच्या घरी आलेली असते. परंतु सूरजचं काय, सूरज तर खूप दारू पिऊन समोर अंगणामध्ये झोपलेला असतो आणि त्याच वेळेस सूरज असा दारू पिलेला बघून इकडे ह्या गीताला तर खूप मोठा धक्का बसतो. गीता लगेच बोलते की याचं तर नेहमीचंच आहे आणि माझ्या आयुष्यात ह्या दारूने पूर्णपणे आयुष्याची राखरांगोळी करून टाकली आहे, कधी सुधारणार हा, असं पण ही गीता आपल्या मनाशी बोलत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही गीता ह्या सूरजची अवस्था बघून थोडीशी टेन्शनमध्ये येते, कारण सूरजचा एक पाय खाली जमिनीवर लोळत असतो, सूरजला व्यवस्थित झोपलासुद्धा येत नसतं. त्यावेळेस आता इकडे असं बघायला मिळतं की आता ही गीता ह्या सूरजला थोडंसं सरळ करण्याचा प्रयत्न करते, परंतु कसला काय सूरज ड्रिंकमध्ये काही बडबडत असतो. आता गीता ह्या सूरजला बोलते की अहो प्लीज सूरज उठा ना, तुम्ही असं काय करताय? तरी पण सूरज काही उठायला तयार नसतो. तेवढ्यामध्ये घरामधून कुणीतरी बाहेर येताना गीताला दिसतं. तर आता गीता लगेच थोडीशी साईडला लपून बसण्यासाठी जाते. तेवढ्यामध्ये आता तिथे तेजस येतो. तेजस बोलतो की काय गीता वहिनी, कुठे चालल्यात तुम्ही? त्यावेळेस आता इकडे ही गीता लगेच बोलते की अहो भाऊजी, मला वाटलं ती गायत्री वहिनीच बाहेर आली म्हणून मी इथून निघून चालले होते, असं पण इकडे ही गीता आता या तेजसला बोलते. इकडे ही गीता तेथून जाणार तर तेजस बोलतो की काय मग वहिनी, आज काय न ओवाळताच चालल्यात का? त्यावेळेस आता इकडे गीता बोलते की बघा ना तुमचे बंधुराज काय अवस्थेत पडले आहेत ते, आणि मग मी कसं त्यांना ओवाळू, तुम्ही सांगा बरं मला, जाते मी, असे पण ही गीता या तेजसला बोलते. आणि तेवढ्यामध्ये आता गीता तेथून जाऊ लागते तर तेजस लगेच गीताचा हात घट्ट पकडतो आणि या सूरजला उठवण्यासाठी जातो, पण कसला काय सूरज काही उठायला तयार नसतो. त्यानंतर आता इकडे गीता बोलते की जाऊ द्या भाऊजी, नसेल उठत तर नका उठून देऊ, झोपू द्या, कारण मला माहीत आहे हा माणूस उठणार नाही आहे. मला काय आज नाही त्यांची खात्री, याच्या अगोदरपासून त्यांची खात्री आलेली आहे. त्यावेळेस आता इकडे आपला तेजस बोलतो की जाऊ द्या वहिनी, मला यावर एक उपाय आहे, तुम्ही ना थोडेसे आता इकडे दूर उभ्या राहा, बघा मी याचं कसं अभंग स्नान करतो तो, असे म्हणत आता तेजस या गीता वहिनीला थोडंसं लांब साईडला जाऊन उभं करतो. आणि इकडे आता हा तेजस पुन्हा या बादलीवर पाणी आणून सूरजच्या अंगावर टाकून देतो. आता तर सूरज खूप टेन्शनमध्ये येतो, आपला सूरज खूप घाबरतो आणि लगेच उठून बसतो आणि बोलतो की काय चाललंय हे नेमकं. त्यावेळेस आता तेजस बोलतो की अरे तू जर उठायला तयार नाही, त्या वहिनी तुझं औक्षण करण्यासाठी इथे आल्या, पाडवा हा सण वर्षातून एकदा येतो, तुला पटतं का रे असं झोपायला, असं पण आता इकडे हा तेजस या सूरजला बोलतो. आता तिकडे ह्या गीतावहिनीने सूरजसाठी एक सुंदर असा ड्रेससुद्धा आणलेला असतो. तेव्हा आता गीतावहिनी तो ड्रेस या तेजसच्या हातात देते आणि तो ड्रेस या सूरजला घालण्यासाठी देतात. आता सूरज औक्षण करण्यासाठी थोडंसं तयार झालेला असतो. त्यानंतर इकडे आता सूरज तो ड्रेस घालून छानपैकी तयार होऊन इकडे ह्या आपल्या समोर येतो. त्यानंतर आता गीता ह्या सूरजकडे बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सूरजला सुद्धा थोडंसं गीताविषयी प्रेम वाटू लागतं, कारण आता आपली बायकोसुद्धा पाडव्याला आपलं औक्षण करायला आली आहे हे सुद्धा या सूरजच्या मनाला वाटू लागतं. परंतु आता सूरज जेव्हा येतो तेव्हा सूरजकडे काही पैसे द्यायला गीताला नसतात. तर सूरज गीताला बोलतो की माझ्याकडे पैसे द्यायला नाहीत बरं का तुम्हाला. तर इकडे गीता बोलते की जाऊ द्या, नसेल तर नका देऊ, कारण ही दारू जी आहे ना तीच माझ्या आयुष्यातून जर गेली ना, हेच माझ्यासाठी दीपावली पाडव्याचं हे गिफ्ट खूप खास असेल, असे पण आता ही गीता ह्या आपल्या ते सूरजला बोलते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता ह्या सूरजच्या मनाला सुद्धा थोडंसं वाईट वाटत असतं की खरोखर आपण ह्या गीता वहिनीला ही पाडव्याची जी काही ओवाळणी आहे ती देऊ शकत नाही आहे, कारण आपण जे 50 रुपये असतो ते जर ह्या गायत्री वहिनीकडे घेतो तर हिला कुठून पैसे द्यायचं, असं पण आता इकडे तेजस आता आपल्या मनाला सांगतो. त्यानंतर आता तेजसच्या मनाला थोडं असं वाईट वाटतं की आपण जर हिच्याबरोबर एवढं वाईट वागतो तरी पण ही आपल्याशी चांगलंच वागते नेहमी, असा प्रश्न आता ह्या सूरजला पडतो. त्यानंतर आता ही गीता ह्या सूरजला बोलते की ज्याच्याशी शेवटी माझं लग्न झालेलं आहे तर मला आयुष्य काढावं लागेल ना, मग तुमचा रागराग करून मला कसा जमेल, असं पण आता इकडे ही गीता ह्या सूरजला बोलत असते. आणि खरोखर ह्या गायत्रीमुळे ह्या बिचाऱ्या गीताला घराबाहेर काढलेलं असतं आणि त्यामुळे आता ह्या गीताला गायत्रीचा खूप राग असतो. तर गीतासुद्धा ह्या सूरजला बोलते की जेव्हा मी पुन्हा ह्या घरात येईल ना तेव्हा तिला तिच्या पापाची शिक्षा मी देणार म्हणजे देणार, असं पण गीता ह्या आपल्या सूरजला सांगत असते. त्यावेळेस आता सूरजला पण कळून चुकत असतं की गायत्री वहिनी कशी आहे म्हणून. पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर आता इकडे गीता ह्या सूरजला बोलते की चला मी तुमचं औक्षण करून घेते. त्यानंतर आता इकडे ही आबा व सुनंदा दोघी इकडे घरामध्ये असतात. त्यानंतर आता इकडे अगदी घरामध्ये हा पाडवा छान प्रकारे साजरा होणार असतो, कारण आता पाडव्याची तयारी तर पूर्ण झालेली असते. इकडे समोर जो पाट मांडलेला असतो त्या पाटावरच्या कडेला सुद्धा आबाने सुंदर छान रांगोळी काढलेली असते. तेजस मानसीसुद्धा त्या छान प्रकारे तयार झालेली असतात. आणि त्याच वेळेस आता तेवढ्यात आपला तिथे दिनेश आणि बंटी येतो. आता दिनेश व बंटी घरामध्ये येतात आणि अशी तयारी बघून बंटी आपल्या काकांना विचारतो की काय काका, काय चालू आहे मग? त्यावेळेस आता इकडे तेजस बोलतो की काय नाही बंटी, अरे पाडवा आहे ना माझ्या लग्नानंतरचा, हा पाडव्याचा सण साजरा करायचा, बाकी काही नाही. त्यावेळेस आता इकडे आता तात्यासुद्धा छान प्रकारे तयार होऊन पाटावरती येऊन बसलेले असतात. तर सुनंदा आता तात्यांचं सुद्धा छान प्रकारे औक्षण करते. तर मानसी व तेजस तात्या व आपल्या आई वडिलांकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे औक्षण झाल्यानंतर तात्या त्या ताटामध्ये ओवाळणी टाकतात आणि लगेच उठून उभे राहतात. त्यानंतर इकडे सुनंदा ही तात्यांचं दर्शन घेते. पुढे असं बघायला मिळतं की आता आपल्या डोक्यामध्ये जी काही टोपी असतात ती टोपीसुद्धा तात्या इकडे समोर काढून ठेवतात. इकडे आता ही सुनंदा या तेजस व मानसीचं औक्षण करण्यासाठी दोघांना इकडे जवळ येण्यासाठी सांगते. इकडे तेजसला पाटावरती बसण्यासाठी सांगते. त्यावेळेस आता तेजस हा तात्यांकडे बघतो आणि नंतर मग पाटावरती जाऊन बसतो. जवळ आबा बंटी उभे असतात. दिनेश पण समोर असलेल्या सोफ्यावरती बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता ह्या तेजस व मानसीचं पाडव्याचं हे औक्षण होणार, तेवढ्यामध्ये इकडे गायत्री तिथे येते. गायत्री लगेच बोलते की काय सासूबाई, तुमचं तर खूप पराक्रम चालले तो मी घरी नसल्यावर.
आणि काय खरोखर औक्षण करण्याचा कार्यक्रम चालू आहे की काय, असं पण गायत्री या सुनंदाला बोलते. तर सुनंदा बोलते की अगं गायत्री, तुला यायला वेळ वेळ होणार होता, त्यामुळे मी म्हटलं की तोपर्यंत मानसी आणि तेजसचं हे औक्षण करून घ्यावं, कारण त्यांच्या लग्नानंतरचा हा पहिलाच पाडवा आहे. त्यावेळेस आता इकडे बंटी आपल्या बाबांना पाटावरती बसण्यासाठी सांगतो, तर ही गायत्री या दिनेशचं औक्षण करत असते. त्यावेळेस आता इकडे गायत्रीचं काही मन नसतं दिनेशला ओवाळायचं, परंतु गायत्री बोलते की ही ओवाळण्याची जी रीत आहे ना ती तर मला पार पाडावी लागेल ना, असे म्हणत आता ही गायत्री या दिनेशला पाटावरती बसण्यासाठी सांगते आणि दिनेशचं औक्षण करत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता दिनेश त्या ताटामध्ये 500 रुपयांची ओवाळणी टाकतो, तर हे सर्व गायत्रीला पटत नसतं. गायत्री ती 500 रुपये घेते आणि बंटीला चॉकलेट खाण्यासाठी देते. तर हे सर्व तेजस आणि मानसी बघत असतात. त्यानंतर आता इकडे दिनेशचं औक्षण झाल्यानंतर तेजस पाटावरती बसतो आणि ही आपली मानसी छान प्रकारे तेजसचं औक्षण करत असते. तर सुनंदा व आबा खूप खुश होऊन या तेजस व मानसीकडे बघत राहतात. तर आता हे सर्व बघून गायत्रीचा खूप जळफळाट होत असतो. इकडे आता गायत्री लगेच या तेजसला बोलते की अरे तुझ्या लग्नानंतरचा हा पहिला पाडवा आहे ना, मग तिला काहीतरी ओवाळणी दे. परंतु आता तेजस खूप गायत्रीकडे रागाने बघत राहतो, कारण आता तेजसने सुद्धा मानसीसाठी अगदी छान प्रकारे गिफ्ट आणलेलं असतं. कारण तेजसला माहीत असतं की मानसीला कानातले खूप आवडतात आणि बांगड्यांचा सेट व कानातल्यांचा सेट आता मानसीला गिफ्ट करणार असतो, कारण याला पण माहीत असतं की मानसीला कानातले खूप आवडतात. त्यानंतर आता या पाडव्याच्या मुहूर्तावर जी काही कानातले या तेजसने मानसीला गिफ्ट केलेले असतात ते बघून सुनंदाला तर खूप आनंद होतो, परंतु गायत्रीचा खूप जळफाट होतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.